तोपर्यंत ग्रामस्थांनो, आपला निर्णय असा आहे, कंपनीचे म्हणण्यापेक्षा आपलं आंदोलन जसं चालू आहे जैसे ते स्थिती राहील. 28 तारीख आपल्याला एक पर्याय आहे आणि त्यानंतर 1 मे, 1 मेला ग्रामसभा आहे. ग्रामसभेला आपला दुसरा पर्याय आपल्याकडे आहे. तोपर्यंत आंदोलन साहेब आमचं, आम्ही काय हातामध्ये काठ्या घेतलेल्या नाही, आम्ही दगड घेतलेले नाही, आम्ही रस्ते बंद केलेले नाही.
आम्ही तसं आम्हाला दगड ते केले असते तर असं ही कंपनी कोण टाकली?
आमचं
आम्हाला काम पाहिजे ना.
नाही नाही नाही, तसं नाही बोलायचं.
नाही ना, पण आम्हाला काम पाहिजे ना.
काम पाहिजे आपल्याला, तसं करायचं नाही.
हा, आपण कशाला ते धंदा करायचं?
तोपर्यंत हे आंदोलन आपलं जसं चालू आहे तसं सुरू राहील.
हा.
धन्यवाद मॅडम. या.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, काय?
मागच्या महिन्याचा जो पगार आहे ना, जे कामगार आतमध्ये आहेत, मागच्या महिन्याचा पगार आहे तो लवकर लवकर जमा करावा.
हा. हा. ते सगळं अनधिकृत आहे त्यांचं. त्यांनी जे केलंय ना, आता नोटीस त्या गेटवर नोटीस द्यायचा प्रयत्न केला आहे किंवा ज्या पोस्टाने नोटीस पाठवण्याचं ते म्हणतायत, बरोबर आहे ना? यांनी ही सगळी कामगार कपात केलेली ही अनधिकृत आहे, ही सिद्ध झाली मगाशी इथे. यांनी कुठलीही आधी कामगार आयुक्तांची कुठली 28 तारखेला करू. कामगार आयुक्तांकडे
हे पण
साहेब, आम्हाला 2 महिने, 2 महिने काम करतो तेव्हा एक महिन्याचा पगार देतात.